जागेच्या वादातून एका शेतकऱ्याची त्याच्या चुलत भावाने दगडाने ठेचून हत्या केल्याची खळबळजनक घटना कळंब तालुक्यातील नांजा येथे घडली. रामकृष्ण भाऊराव डबकर राहणार नांझा असे निर्घृण हत्या झालेल्या शेतकऱ्याचे, तर सुनील श्रीराम मेश्राम राहणार नांझा असे त्याच्या मारेकरी चुलत भावाचे नाव आहे. सुमारे पंधरा वर्षापूर्वी शेतकरी रामकृष्ण याने सुनीलच्या कुटुंबियांना वास्तव्यासाठी जागा दिली होती. तेव्हापासून त्याचे कुटुंबीय त्याच जागेवर वास्तव्याला आहेत. दरम्यान काही महिन्यांपूर्वी त्याने ही जागा सुनीलला रिकामी करून मागितली. तेव्हा जागा रिकामी करून देण्यास मनाई करीत सुनीलने त्याच्याशी वाद घातला. त्यानंतर शेतकरी रामकृष्ण याने त्याच्या विरुद्ध पोलिसात तक्रार दिली. त्यानंतरही सुनील काही एक ऐकायला तयार नव्हता. तेव्हा शेतकरी रामकृष्ण याने त्याच्या विरुद्ध न्यायालयात खटला भरला. न्यायालयात पैसा आणि वेळ खर्च होत असल्याने सुनील हा नेहमी शेतकरी रामकृष्ण याच्याशी भांडत असे. त्यातच अलीकडे सुनीलला शासनाचे घरकुल मंजूर झाले. पायव्याचे काम सुरू असताना शेतकरी रामकृष्ण आणि त्याच्या कुटुंबियांनी ती जागा आपली असल्याचा दावा करीत आक्षेप घेतला. त्यामुळे त्याने घरकुलाचे कामही रखडले. ही बाब सुनीलच्या चांगलीच जिव्हारी लागली. दरम्यान अकरा नोव्हेंबरला सुनील हा मद्यधुंदीत होता. तेवढ्यात त्याला शेतकरी रामकृष्ण हा शेतात जागलीसाठी जाताना दिसला. तेव्हा त्याच्या मागे सुनीलही शेतात गेला. यावेळी त्याने पुन्हा जागेवरून त्याच्याशी वाद घातला. एवढेच नव्हे तर संतापाच्या भरात दगडाने ठेचून त्याचा निर्घृण खून केला. ही बाब बारा नोव्हेंबरला सकाळी उघडकीस आल्यानंतर कुटुंबियांनी घटनास्थळी जात एकच आक्रोश केला. या घटनेची माहिती मिळताच कळंबचे ठाणेदार राजेश राठोड तेथे पथकासह पोहोचले. त्यांनी मृतदेहाची बारकाईने पाहणी करून पंचनामा केला. तसेच मृतदेह उत्तरीय तपासणीसाठी कळंब येथील ग्रामीण रुग्णालयात पाठविण्यात आला. त्यानंतर रामकृष्णचा मुलगा रामेश्वर डबकर राहणार नांजा याची रीतसर तक्रार घेत संशयित आरोपी सुनील याच्या विरुद्ध हत्येचा गुन्हा नोंदविला. त्यानंतर सुनीलला ताब्यात घेत पोलिसांनी कसून चौकशी केली. तेव्हा त्याने रामकृष्णाची हत्या केल्याची कबुली पोलिसांपुढे दिली. त्यानंतर पोलिसांनी त्याला बेड्या ठोकल्यात.